मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
व कैलासवासी सौ साधनाताई मधुकर जाधव यांचा कृपा आशीर्वाद. सन्माननीय व्यासपीठ व येथे जमलेले माझे माता, बंधू, भगिनी, आप्तेष्ट सगळे सोयरे यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. तसेच जाधव संकुल ग्रुपतर्फे तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या प्रसंगी पप्पांचा अभिष्ट चिंतन सोहळा तसेच पुस्तकाचे प्रकाशन या दोन्हींचेही आयोजन करण्यात आले आहे. या पुस्तकाबद्दल फारशी कुणाला माहिती नाही आणि म्हणूनच या पुस्तकाची लेखिका या नात्याने मी या पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती सांगू इच्छिते. या पुस्तकाचं नाव आहे तिमिराकडून तेजाकडे. तिमिर, तिमिर म्हणजेच अंधार आणि तेज, तेज म्हणजेच प्रकाश. अंधाराकडून प्रकाशाकडे वाटचाल पप्पांच्या या जीवनपटावर आधारित या पुस्तकाची निर्मिती आम्हा पती पत्नीच्या सहमतीने करण्यात आली आहे. या पुस्तकाला IBSN म्हणजेच इंटरनॅशनल बुक स्टँडर्ड हा नंबरही प्राप्त झालेला आहे. या पुस्तकाचे कॉपीराईट माझे पती श्री निलेश जाधव यांच्याकडे आहे आणि मला या पुस्तक निर्मितीत मदत केली ते आपल्या Abhijit Patil sir, biographers bench, Vaishali Prakashan, Pune यांचे मी विशेष आभार मानते. हे झालं पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती. पण माझे सासरे जास्त बोलत जरी नसले तरी त्यांचं कर्तृत्व खूप महान आहे आणि ह्याच पुस्तकाच्या या निर्मिती ह्याच आधारावर करण्यात आली आहे आणि आजच्या युवा पिढीनं हे पुस्तक आवर्जून वाचावं असं हे पुस्तक तयार केलं आहे. हे झालं पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती. पण आज खरं तर माझ्या सासऱ्यांची म्हणजेच पप्पांची 75री आणि ह्या 75री निमित्त काहीतरी हितगुज तुमच्यासोबत करावंसं वाटलं म्हणून आज इथे मुद्दाम उभी आहे. पप्पा आणि माझं नातं सासरा आणि सून असं कधीच नव्हतं. प्रेम, जिव्हाळा, माया, आपुलकी, आधार, आदर, पप्पांच्या या 5 गोष्टींनी मी इतके प्रेरित झाले की एखाद्या कठोर तपश्चर्येनंतर सदेह असा गुरु लाभावा तसे पप्पा मला लाभले. त्यांच्या मागच्या काही कालावधीपासनं त्यांच्या तब्येतीत होणारे चढ उतार बघता आम्हा जाधव कुटुंबियांचं म्हणणं आलं की त्यांनी आता फारशी धावपळ करू नये. तेव्हा त्यांना आम्ही आमचा विचार त्यांच्यासमोर मांडला आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता लगेचच आमच्या म्हणण्याचा स्वीकार केला. नियतीशी संघर्ष करणाऱ्या एखाद्या व्यक्तीने लगेचच आपल्या म्हणण्याचा स्वीकार करावा हे एका व्यक्तीमध्ये असलेले दोन गुण स्पष्टपणे दिसून येतात. मला माझ्या लहानपणी माझ्या वडिलांनी एक गोष्ट सांगितली होती अश्वत्थाम्याची. अश्वत्थाम्याचे पिता द्रोण हे खूप गरिबीत दिवस घालवत होते व त्यांचेही पिता महर्षी भारद्वाज ऋषी यांच्या निधनानंतर द्रोण यांनी हस्तिनापूरच्या कृपाचार्य यांच्या बहिणीशी विवाह केला. विवाह झाल्यानंतर काही दिवसांनी त्यांना एक मुलगा झाला आणि त्या मुलाच्या जन्माच्या वेळेला एक आकाशवाणी झाली की हा अश्वत्थामा म्हणून प्रसिद्ध होईल. तेव्हा अश्वत्थामा हळूहळू मोठा होऊ लागला. राजवाड्यातल्या राजकुमारांसोबत खेळायला जाऊ लागला. त्या राजवाड्यातल्या त्या राजमाता त्यांच्या मुलांना दूध प्यायला बोलवायच्या, तेव्हा हा अश्वत्थामा चोरून गपचूप बघायचा आणि घरी आल्यानंतर आईला विचारायचा, आई दूध कसं असतं ग, तू मला दूध का देत नाहीस? तेव्हा कृपी भिक्षेमध्ये मिळालेलं पीठ पाण्यामध्ये कालवून त्या मुलाला पाजायची. आपण ह्या सगळ्या कथा मागच्या पौराणिक काळातल्या म्हणून ऐकलेल्या होत्या, पण आजच्या 21व्या शतकातही पप्पा हेही अश्वत्थाम्याचे जीवन जगले. आपल्या विपरीत परिस्थितीत त्यांनी स्वतःला वर आणलं, कुटुंबाला वर आणलं आणि समाजातील हजारो लोकांना आधाराचं छत देऊन त्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. आणि अशा ह्या पप्पांची 75 काहीतरी आगळी वेगळी सन्मानपूर्वक अनोखं असं गिफ्ट देऊन साजरी व्हावी असं नेहमीच जाधव कुटुंबियांना वाटत होतं. पण घर, गाडी, बंगला, सोनं, कपडे याच्या पलीकडे गेलेल्या पप्पांना आपण गिफ्ट तरी काय देणार? तेव्हा माझ्या पतीचा आणि माझा एक विचार झाला आणि पुस्तक लिहिण्याचा ठराव मंजूर झाला. पुस्तकाचा अर्धा टप्पा पूर्ण केल्यानंतर मला असं जाणवलं की पप्पांच्याही भावनांना वाट मोकळी करून द्यावी. तेव्हा मी माझा हा विचार पप्पांसमोर मांडला. तेव्हा पप्पांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि समाधान होतं, पण मनात निर्माण झालेलं काहूर डोळ्यांवाटे वाहू लागलं. त्यावेळेला मात्र आम्ही सुद्धा खूप भावनिक झालो होतो. ध्यास पर्व मानून आयुष्य जगणारे पप्पा या निमित्ताने या जगापुढे येतील आणि हे असं अनोखं गिफ्ट मला ह्या आजच्या दिवशी देण्याची संधी लाभली, त्याच्याबद्दल माझं जीवन कृतार्थ झालं असं मी सांगते. आणि ह्या सत्कर्मी मला ज्यांनी ज्यांनी मदत केली, मी त्यांची त्यांची आज जन्म ऋणी राहील, आज जन्म ऋणी राहील. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.